नमस्कार मंडळी, एकदम गज्जब रेसिपी आज घेऊन आलेली आहे, कारण या वर्षीच्या मौसमातला पहिला बर्फ पडून गेलेला आहे. आणि असा पहिला बर्फ पडून गेल्यावर म्हणजे जसं काही आपल्याकडे पावसाची पहिल्या पावसाची वाट बघितली पाहिजे जाते ना, चातक पक्षी जसं बघतो तसंच इथे मनातला चातक पहिल्या बर्फाची, पहिल्या स्नोची पडायची वाट बघतो आणि मग त्याच्यामध्ये खेळायला जायला जी मज्जा येते काही विचारू नका. आणि मग मात्र हाडं गोठवणारी जी थंडी आहे ती घरात आल्यावर जाणवते आणि मग सारखं म्हटलं जातं, बाप्पा किती थंडी, बाप्पा किती थंडी. आणि मग अशा थंडीमध्ये, हाडं गोठवणाऱ्या थंडीमध्ये गरमागरम सूपची आठवण होणं साहजिक आहे. आणि म्हणूनच आज मी केलेलं आहे हे मोरिंगा सूप. मराठीत शुद्ध सांगायचं झालं तर शेवग्याच्या शेंगाचं सूप, जे की मी स्नो पडायच्या आधी छान बाजारहाट केला होता आणि मला अगदी माझ्या सुदैवाने इतकी छान त्या शेंगा मिळालेल्या आहे की मला मोह आवरला नाही आणि मी त्या भरपूर घेऊन आली आणि मग त्याचं हे सूप करायचं ठरवलं आहे. तर छान सोलून घेतलं, त्याला धुवून घेतलं, तुकडे केले. त्याच्यानंतर कुकरमध्ये तूप, जिरं, लसणाच्या पाच सहा पाकळ्या, त्याच्यानंतर थोडासा कांदा, सूपला छान बेस येतो त्याच्यामुळे म्हणून, आणि त्याच्यानंतर खडे मसाल्यांमध्ये एक तेजपान, तीन लवंगा, दहा पंधरा मिऱ्याचे दाणे, ती त्याच्यानंतर दोन दालचिनीचे तुकडे असं घातले आणि शेवग्याच्या भरपूर शेंगा घातल्या, सात आठ तुकडे केलेल्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काळं मीठ घालून भरपूर पाणी घालून तीन शिट्ट्या होऊ दिल्या. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये हे सूप छान शिजून जातं आणि मुख्य म्हणजे शिजल्यानंतर ना त्याच्यातले दालचिनीचे तुकडे आणि तेजपान मात्र काढून घ्या आणि त्याच्यानंतरच आपल्याला ते मिक्सरला घालायचं आहे. खरं तर हे मी गरम गरम घातलेलं दिसतंय, पण मी ते फिरवलेलं नाही आहे गरम गरम, कारण गरम आपण फिरवायला गेलं मिक्सरमध्ये तर खूप मोठा धोका निर्माण होईल आणि सगळीकडे तुम्हाला आवरायला होईल, पूर्ण किचन पसारा होऊन जाईल. तर तसं होऊ देऊ नका, थंड करा आणि मगच ते बारीक करा. तर याच्यामध्ये हिरवा रंग शाबूत राहण्यासाठी मी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घातली आहे, ज्याचा स्वाद तर खूप छान येतो सूपला आणि रंग पण अजून खुलून येतो याचा, त्याच्यामुळे ते अवश्य घाला. कोथिंबीरीच्या काड्या असतील तुमच्याकडे तर त्याही अवश्य घाला, त्याचा स्वाद छान लागतो. त्यानंतर हे बारीक करून गाळून घेतल्यानंतर त्याचा चोथा वेगळा होतो आणि अख्खा खरा माल मसाला आपल्या पॅनमध्ये तयार आहे. पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. थोडं काळं मीठ, जिरेपूड आणि मिरेपूड परत मी थोडं थोडं घातलेलं आहे चवीप्रमाणे, थोडं तूप पण घातलं आहे, त्याची चव या सूपला खूप छान येते. आणि असं हे गरमागरम वाफाळतं हिरवंगार सूप तयार आहे. बाहेर पडणारा पांढरा शुभ्र बर्फ आणि हे असं हिरवंगार सूप, आ हा हा, काय पण मज्जा आलेली आहे आणि काय छान रंगसंगती साधून आलेली आहे. तर अशी छानशी जोडी जमून आलेली आहे. तर अशा ह्या सोप्या सूपचा आणि पौष्टिक सूपचा आस्वाद घ्यायला तुम्हीही विसरू नका. ही रेसिपी अतिशय सोपी आणि खूप छान लागणारी आहे, ज्याचा स्वाद तुम्ही कधीच विसरणार नाही एकदा केल्यावर. तर या पद्धतीने नक्की करून बघा. असे व्हिडिओ आवडत असतील Janije Yadnyakaramवरचे तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे, कारण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे Janije Yadnyakarma. नमस्कार.